कचरा पेटवला अन होत्याचं नव्हतं झाले, आगीत सारं काही जळून खाक, व्यापाऱ्यांना अश्रू अनावर. चाळीसगाव नागद रोडवर शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल रोजी भर दुपारी मिरची बाजार म्हणजेच मिरचीच्या खळ्यांना अचानक प्रचंड आग लागली आणि यात सर्व मिरची दुकानं जळून खाक झाली. यात मिरची व्यापाऱ्यांचं अतोनात नुकसान झाले, तर काही मोटरसायकली जळून गेल्यात, तर गल्ल्यातील रोख रक्कम देखील बेचिराख झाली. दुपारी दीड वाजेच्या सुमारास लागलेली ही आग प्रचंड होती. कुणीतरी कचरा पेटवला आणि तप्त उन्हात या कचऱ्याची ठिणगी या दुकानामध्ये उडाली आणि आग लागली. आग लागल्याचं लक्षात येण्यापूर्वीच आगीनं रौद्ररूप धारण केलं होतं, असं या ठिकाणी असलेल्या काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. पहिल्या दुकानाला आग लागली हे लक्षात येताच इतर मिरची व्यापारी ते विझवण्यासाठी धावणे, जवळजवळ असलेले पिण्याचे पाणी पाण्याचे जार मिळेल त्या साधनानं आग विझवू लागले. मात्र हवेच्या वेगाने वर उठत असलेले आगीचे लोळ केव्हा विझणाऱ्यांच्या दुकानाकडे जाऊन पोहोचले हे त्यांच्या देखील लक्षात आलं नाही. दुसऱ्यांच्या मदतीला धावून गेले, त्यांच्या देखील दुकानांनी पेट घेतला. दुकानच कोणाचे विझवू आणि कोणाची नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. लागलीच जवळ असलेल्या वस्तीमधील नागरिक धावून आले, जीव तोडून आग विझवण्याचा प्रयत्न करू लागले. तोपर्यंत अग्निशामक दलाचे पथक पाण्याच्या बंबासहित पोहोचले आणि मग सुरू झाले शर्तीचे प्रयत्न. बेचाळीस ते त्रेचाळीस अंश तापमान, त्यात कडकडीत वाळलेल्या मिरच्या यामुळे आग अधिक रौद्ररूप धारण करत होती. आपल्या डोळ्यादेखत कष्टानं कमावलेल्या मेहनतीनं उभारलेल्या व्यवसायाचा अग्नितांडव या मिरची व्यापाऱ्यांना पाहावा लागत होता. याच दुकानांमध्ये काही व्यापाऱ्यांच्या वापरातील मोटरसायकली मोफेड यांनी देखील पेट घेतला. त्यांचे मोठाले आवाज झाले आणि पुढे मोठं संकट उभं राहिलं. जवळच असलेल्या पेट्रोल पंपपर्यंत ही आग जाऊन पोहोचली आणि आता पंप पेट घेतो की काय या भीतीनं संपूर्ण परिसरात थरकाप उडाला. मिरची बाजार तर राख झालाच होता, आता पेट्रोल पंप वाचवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न सुरू झाले आणि अग्निशामक दलाच्या जवानांनी काही स्वयंसेवी लोकांच्या मदतीनं जीवाची पर्वा न करता पेट्रोल पंपाकडे पोहोचणारी आग आटोक्यात आणली. जवळपास तीन ते चार तास चाललेला हा अग्नितांडव अखेर सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास शांत करण्यात यश आले. मात्र मागे उरले होते केवळ धूर आणि राख. आपल्या उभ्या केलेल्या व्यवसायाची काळी कुठ्ठ राख आणि काळा कुट्ट धूर पाहून प्रत्येक व्यापारी दुकानदार धाय मोकलून रडत होता. काही बघणारी लोक त्यांचं सांत्वन करत होते, मात्र झालेलं नुकसान आणि खचलेली मानसिकता इतकी भयंकर होती की हे सांत्वन त्यांच्या पुढे अपूर्ण पडत होते. पोलीस प्रशासन, तहसील विभाग यांच्यामार्फत सर्वतोपरी सहकार्य करून मदत या ठिकाणी आग विझवत असतानाच इथं सर्व काही गैरप्रकार होऊ नये याची देखील काळजी घेतली गेली. गर्दीला नियंत्रणात आणलं गेलं. महसूल विभागानं पंचनामे करून झालेल्या नुकसानीचे प्राथमिक अंदाजपत्रक तयार केले. शासकीय स्तरावर काय मदत होते काय नाही होत हे यथावकाश ठरेल, मात्र आज हे संसार उघड्यावर पडलेत हे मात्र निश्चित. नुकसान झालेल्या व्यापाऱ्यांमध्ये अशोक केशव वाणी, मनोज झुंबरलाल बाफणा, प्रकाश जगन्नाथ भामरे, रवींद्र रामकृष्ण सिनकर, हर्षल नारायण ब्राह्मणकर, योगेश अरुण अमृतकर, संजय रामकृष्ण शिवणकर, राजेंद्र मुरलीधर आमटे भामरे, राजेंद्र शामराव पाटील यांचं तर मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. तर पेट्रोल पंपावर पंक्चर दुकान, हवा भरण्याचं कॉम्प्रेसर आणि टायर, इतर साहित्य आणि तिथं उभी असलेली ट्रक जळून खाक झाली आहे.